नमस्कार, मी सुमित, तुम्ही पाहता LS Marathi. सकाळच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. लोकसभेमध्ये निवडणूक सुधारणांवरील चर्चेदरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्यात तीव्र वाद झाला. अमित शाह यांच्या भाषणादरम्यान राहुल गांधी यांनी त्यांना काही प्रश्न विचारले. त्यावर अमित शाह चांगलेच भडकले. तुमच्या हिशोबाने संसद चालणार नाही अशा शब्दात अमित शाह यांनी राहुल गांधींना सुनावलं आहे. अमेरिका सध्या भारतावर दबाव निर्माण करण्याची एकही संधी सोडताना दिसत नाहीये. काही महिन्यांपूर्वीच अमेरिकेकडून भारतावर तब्बल 50% टॅरिफ लावण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यानंतर अमेरिकेनं आपल्या H1B व्हिसाच्या धोरणामध्ये बदल करत त्यावरील शुल्क तब्बल $1 लाख एवढं केलंय. याचा सर्वात मोठा फटका भारताला बसत आहे, कारण जगातील इतर कोणत्याही देशांच्या तुलनेत सर्वाधिक भारतीय लोक अमेरिकेमध्ये काम करतात. सांगोला नगर परिषदेच्या उर्वरित 2 जागांसाठी अखेर भाजप शिवसेनेची युती झाली आहे. शहाजी बापू पाटील यांच्या पुढाकारानं गुरुवारी उमेदवारांनी अर्ज मागे घेतल्यानं दोन्ही जागा बिनविरोध झाल्या. भाजप जिल्हाध्यक्षांच्या पत्नी सुजाता केदार या भाजपकडून बिनविरोध, तर शिवसेनेकडून राणी माने या बिनविरोध विजयी झाल्यात. बुलढाणामधील मतदान यंत्र ठेवलं आहे त्या स्ट्रॉंग रूममधील 16 पैकी 5 CCTV बंद आहेत. लोकप्रतिनिधींनी SIT चौकशीसाठी हिवाळी अधिवेशनात प्रश्न उपस्थित करण्याचं धारिष्ट दाखवावं असं बुलढाणा येथील नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार उर्मिला रोठे यांनी म्हटलं आहे. नागपूरच्या शिवनगर परिसरात बिबट्याने हल्ला करून 5 जणांना जखमी केलंय. जखमींवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वनविभागाच्या 3 तासाच्या रेस्क्यूनंतर बिबट्याला जेरबंद करण्यात आलंय. उदगीर बिदर रोडवर उभ्या कंटेनरला भीषण आग लागली. या आगीत कंटेनर जळून खाक झालाय. कंटेनरमधील असलेल्या स्वयंपाकाच्या गॅसचा स्फोट झाल्यानं कंटेनरला भीषण आग लागली होती. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत 0 ते 18 वयोगटातील बालकांच्या आरोग्य तपासणीमुळे बालकांमधील आजाराचे लवकर निदान आणि उपचार होणं शक्य आहे. हृदयदोष असलेल्या बालकांवर मोफत उपचार करण्यात येत असल्यानं ग्रामीण भागातील पालकांना दिलासा मिळतोय. जिल्ह्यात राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम अधिक व्यापक स्वरूपात राबवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं लातूरच्या जिल्हाधिकारी श्रीमती ठाकूर घुगे यांनी सांगितलं. सांगली शहरात बुधवारी विजेचा मोठा खोळंबा झाला. सांगली शहर बुधवारी रात्री 2 तास संपूर्ण अंधारात होतं. महावितरणच्या भोंगळ कारभाराचा नागरिकांना फटका बसला. सफाळा आणि केळवा पोलीस ठाणे हद्दीतील झालेल्या गॅस सिलेंडर चोरीच्या 4 गुन्ह्यांचा उलगडा करत पालघर पोलिसांनी 2 चोरट्यांना अटक केली. अंगणवाडी, शाळा आणि काही बंगल्यातून दरवाजे तोडून गॅस सिलेंडर चोरी केल्याच्या तक्रारींवरून एकूण 4 गुन्हे दाखल झाले होते. पथकाने तांत्रिक तपास आणि गोपनीय माहितीच्या आधारे अजय आंबात आणि चंदू वळवी या 2 आरोपींना ताब्यात घेतलंय. चौकशीत दोघांनीही सर्व गुन्ह्यांची कबुली दिली आहे. भारत दौऱ्याबद्दल बोलताना पुतीन यांनी भारताचं कौतुक केलंय. भारतामधील एक गोष्ट मला सर्वात जास्त आवडली, मी माझ्या आयुष्यात ती गोष्ट कधीही विसरू शकणार नाही, ती गोष्ट म्हणजे भारतात असलेली विविधतेतील एकता, असं पुतीन यांनी म्हटलंय. पुतीन यांनी भारताच्या विविधतेमधील एकतेचं कौतुक केलंय. या होत्या आत्ताच्या महत्त्वाच्या बातम्या. बघत रहा LS Marathi.